शिंदे गटाला जितकं लवकर होईल तितकं लवकर शिंदेंच्या गटाला संपवा असं कोण बरं म्हणतायत? असं आम्ही म्हणत नाहीयेत. शिंदे गटासाठी ही अतिशय बॅड न्यूज आहे आणि ही बॅड न्यूज आली आहे शिंदे गटाला दिल्लीहून. होय, आश्चर्यचकित व्हायचं काम नाहीये. शिंदे गटाला लवकरात लवकर संपवण्याचे आदेश दिल्लीतील भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी महाराष्ट्रातील भाजपच्या नेत्यांना दिलेले आहेत आणि तो आदेश मानूनच Devendra Fadanvis हे आता महाराष्ट्रातील शिंदे गट संपवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतायत. बघा, मागच्या एक पंधरा दिवसामध्ये तीन असे भयानक घटना घडल्या, तीन असे मोठे पक्षप्रवेश फडणवीस यांनी घडवले की ज्यावरून हे कंप्लीटपणे सिद्ध होत आहे की फडणवीस आगामी काळात शिंदे गटाला संपवणारच आहेत. बघा, पहिला पक्षप्रवेश फडणवीस यांनी घडवून आणला तो म्हणजे पाटण विधानसभेमध्ये. साताऱ्यातील पाटण विधानसभेमध्ये शिंदेचे शंभूराज देसाई हे मंत्री आहेत. असं असताना सुद्धा, महायुतीमध्ये असताना सुद्धा फडणवीस यांनी त्यांचे शंभूराज देसाई यांचे कट्टर विरोधक असणाऱ्या सत्यजित पाटणकर यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं. कारण काय होतं तर पुढच्या काळामध्ये पाटणकर हेच शंभूराज देसाई यांचे मुख्य विरोधक असतील आणि भाजपचे पाटणकर हे विधानसभेचे उमेदवार असतील. याचा अर्थ शंभूराज देसाई यांचा गेम करण्याचा आत्तापासूनच फडणवीस यांनी प्लॅन तयार करून ठेवला आहे. आता दुसरा पक्षप्रवेश त्यांनी घडवला आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेचे वादग्रस्त मंत्री संजय शिरसाट यांचा गेम करण्यासाठी म्हणून त्यांचे अनेक व्हिडिओ बाहेर आणले, त्यांची बदनामी केली. बरं, प्रकरण इथपर्यंतच थांबलं नाही तर त्यांच्या विरोधामध्ये ठाकरे यांच्याकडून निवडणूक लढवलेले राजू शिंदे यांना परत आपल्या पक्षामध्ये फडणवीस यांनी घेतलं. आता आगामी काळामध्ये भाजप त्यांना पूर्ण रसद पुरवणार, आर्थिक रसद पुरवणार, स्थानिक पातळीवरच्या निवडणुकामध्ये मदत करणार आणि असं करत करत संजय शिरसाट यांचा गेम करण्यासाठी पुढच्या काळात त्यांना त्यांच्या विरोधामध्ये विधानसभेची उमेदवारी देणार. म्हणजे शिंदेच्या दोन मंत्र्यांचा ऑलरेडी गेम फडणवीस यांनी करून टाकला. आणि तिसरा अतिशय भयानक असा पक्षप्रवेश भाजपनं घडवला तो म्हणजे जालन्यामध्ये. जालन्यामध्ये सुद्धा शिंदेचे हेवीवेट मंत्री आहेत अर्जुनरावजी खोतकर. याच खोतकर यांचा काटा काढण्यासाठी त्यांचे पारंपरिक गेले वीस ते पंचवीस वर्षापासून कट्टर विरोधक असणाऱ्या कैलास गोरंट्याल यांना भाजपनं थेट आपल्याच जाळ्यात ओढलंय. सतत या ठिकाणी दोन व्यक्तींच्या मध्ये विधानसभेची निवडणूक होते, ती म्हणजे खोतकर विरुद्ध गोरंट्याल. अशातच गोरंट्याल आता पुढचे भारतीय जनता पक्षाचे विधानसभेचे उमेदवार असणार आहेत आणि त्यामुळं स्थानिक निवडणुकीमध्ये भाजप गोरंट्याल यांना मदत करणार आणि काहीही करून अर्जुन खोतकर यांचा पुढच्या निवडणुकीमध्ये पाडाव करण्यासाठी म्हणून भाजप गोरंट्याल यांना मैदानात उतरवणार. अशा प्रकारे टप्प्याटप्प्याने एक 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 करत फडणवीस आणि भाजप हे शिंदे गटाला संपवणार आहेत, हे मात्र शंभर टक्के खरं आहे.